Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा.
छत्रपती शिवरायांचा पुतळा आठ महिन्यापूर्वी या देशाच्या पंतप्रधानांनी उद्घाटन केलं होतं, तो पुतळा कोसळला. खरं तर हे सरकार छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी एक इव्हेंट होता यांचा मतं मिळवण्यासाठी, हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्या कामाच्या दर्जासंदर्भात कुठेही किंवा काम करणाऱ्या व्यक्ती त्याची कुठेही चौकशी न करता हे काम आपटे नावाच्या ठाण्याच्या व्यक्तीला दिलं आणि निकृष्ट काम केल्यामुळे पूर्णतः हा पुतळा पडला. खरं तर हा पुतळा कोसळला असं नाही म्हणणार, तर महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोचली, स्वाभिमानच कोसळला. महाराजांचा पुतळा कोसळला, उद्या हे सरकारही कोसळणार, ही तर श्रीची इच्छा आहे असं मला वाटतं. कारण जिथे जिथे या देशाचे पंतप्रधान जातात तिथे तिथे ज्या घटना अलीकडच्या काळात घडली त्यावरून स्पष्ट होतंय की ही लोक केवळ इव्हेंट करणारी मंडळी आहे आणि मतं घेण्यासाठी छत्रपती शिवरायांचा वापर केला जातो. सीएम बोलतात पंचेचाळीस किलोमीटर ताशी वारे वाहत होते आणि पुतळा कोसळला. काय बालिशपणाचं हे उत्तर आहे किंवा त्यांचं म्हणणं आहे. इकडे पंचेचाळीस किलोमीटर ताशी वारे तर नारळ सुद्धा पडत नाही आणि ज्या ठिकाणी महाराजांचा पुतळा आणि स्मारक उभं केलं गेलं तिथले कुठेही एक ताडपत्री सुद्धा हलली नाही आणि त्यामुळं पुतळा कोसळला असं म्हणणं हे फारच हास्यास्पद आहे आणि महाराजांचा अपमान आहे. एक तर दुसरीकडे केसरकर म्हणतात की वाईटातून चांगलं होतं, म्हणजे पुतळा पडला हे वाईट झालं की चांगलं म्हणायचं, त्याला काय चांगलं करायचंय, अशी वाचाळवी मंत्री या राज्यामध्ये भरपूर आहे. मी सांगितलं की छत्रपती शिवराय महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, महाराष्ट्राचं मूळ आहे आणि ज्यांनी या भावनेला ठेच दिली त्याला महाराष्ट्र कधीही माफ करणार नाही. महाराष्ट्रातील जनता, शिवप्रेमी जनताही माफ करणार नाही. छत्रपती शिवराय हा घराघरात आहे, त्यांचा विचार घराघरात आहे. ते रयतेंचे राजे होते आणि स्वतंत्र मला वाटतं की भारताच्या इतिहासातील आरमाराचे पहिले निर्माते कोण असतील तर ते छत्रपती शिवराय होते आणि म्हणूनच अजूनही आरमाराच्या झेंड्यावर छत्रपती शिवरायांचा आपल्याला चित्र नेहमी पाहायला मिळतं. या सगळ्या परिस्थितीमध्ये जे काम झालं ते अत्यंत निकृष्ट आणि टक्केवारीमुळे झालं. हे सरकारच कमिशनखोर आहे. टेंडरबाज कमिशनखोर सरकार म्हणून या सरकारची ओळख आहे. चाळीस टक्क्यापर्यंत कमिशन या सरकारचं घेत आहे. यांना कुठल्याही अस्मितेशी, भावनेशी यांना काही देणं घेणं नाही आणि केवळ तिजोरी साफ करणं, ओरबडून खाणं एवढाच एक धंदा या राज्यामध्ये हे त्रिकुटांचं सरकार आता करत आहे. म्हणूनच मनामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की या राज्यातील उद्योग गुजरातमध्ये पळून गेले. या राज्यातील अनेक संस्था गुजरातमध्ये पळाल्या, अनेक मोठमोठे मुंबईतील उद्योग गेलेत आणि गुजरातच्या उद्योगपतीला दहा लाख कोटीच्या जमिनी खिरापत म्हणून वाटली. आणि तिथून काय येतं तर तिथून महाराष्ट्रामध्ये ड्रग्स येतं. महाराष्ट्राचं वाटोळं करण्याचं, महाराष्ट्र उद्ध्वस्त करण्याचं काम अलीकडे फार जोरात सुरू आहे. दुसरीकडे योगायोग हा की बदलापूरचाही आपटे आणि पुतळा करणाराही उभा करणाराही आपटे, हा योगायोग म्हणावा का, दोनही आपटे त्यांनी तिकडे त्या संस्थेमध्ये जे काही झालं आहे बदलापूरच्या, आज राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही आणि हे लोक एक यांना मला वाटतं की संस्कृतीची काही जाणच नाही. यांनी इथे राजकारण केलं जातं म्हणून म्हणतात आणि आम्हाला कोर्टातून बंद हा बेकायदेशीर ठरू शकतो म्हणून आदेश होतो. महाराष्ट्रामध्ये मुलीवर अत्याचार रोज होत असताना विरोधक म्हणून आम्ही शांत बसायचो आणि पश्चिम बंगालमध्ये मात्र तिकडे भारतीय जनता पक्ष बंद पाडतो. ही दुतोंडी साप आहे भारतीय जनता पक्ष, म्हणजे विषारी ची पिलं आहेत असं मी म्हणेल. त्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण कधी झालं नाही. तुम्ही ज्यावेळेस करताय ते राजकारण नसतं आणि मुलीवर बाळीवर अत्याचार झाला आणि आम्ही रस्त्यावर आलो किंवा बंद पुकारला, कार्यवाही होत नाही म्हणून आम्ही मागणी केली तर मात्र तो राजकारण ठरतो. हे हास्यास्पद आहे. आज जो मी या ठिकाणी रा किल्ल्यावर छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा कोसळला तिथे भेट दिली, त्या स्मारकाची पाहणी केली आणि तिथे आज जो प्रकार झाला हा महाराष्ट्राला, महाराष्ट्राची मान शर्मेनं घालली. सिंधुदुर्गाची संस्कृती नाही अशी. कुठल्या दिशेने घेतलं जातंय. महाराजांचा अपमान झाला, महाराजांचा पुतळा कोसळला, लोकांच्या भावना तीव्र आहेत आणि अशा वेळेस मात्र तिकडे राडा करायची जी संस्कृती आहे ती या सिंधुदुर्ग जिल्ह्याला, जिल्ह्यातील जिल्ह्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. राज्य कसं चालवावं हे महाराजांनी सांगितलं, पण अलीकडे मात्र सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता हे समीकरण आम्हाला सिंधुदुर्गमध्ये नेहमी बघायला मिळतो आणि त्यातून जी दादागिरी आणि ज्या पद्धतीची राळेगिरी या जिल्ह्यात सुरू आहे हे महाराष्ट्राला खड्ड्यात घालणारं काम राजकारणी करतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे.
आज भेट दिल्यानंतर सेना आणि भाजपमध्ये आमने सामने आले, त्याबद्दल काय आपलं?
नाही, ते सांग, इथे आम्ही दिलेला दौरा महाविकास आघाडीचा हा अधिकृत दौरा होता. पोलिसांनी औरंगाबाद इथली जी काही राजकीय व्यवस्था आहे ती बघून वेळ ठरवून द्यायला पाहिजे होता, तिथे चोख बंदोबस्त करून ठेवायला पाहिजे होता. कोणी हे येणार म्हणून ते येतील, ते येणार म्हणून हे येतील. मला तर वाटतं की पोलीस अधीक्षक आहे याला जबाबदार आहे या सगळ्या. तो राडा होताही तिथली परिस्थिती जी निर्माण झाली पोलिसांच्या चुकीमुळे झाली. पोलिसांचं योग्य नियोजन नव्हतं, पोलिसांचा योग्य संपर्क नव्हता. दोन्ही परस्पर विरोधक ज्यावेळेस आमोरासमोर येतात तर त्यावेळेस ते टाळण्यासाठी पोलिसांची काय भूमिका होती, हा खरा प्रश्न आहे.